नमस्कार, आज आम्ही कुर्डूला आलेलो आहे. तर इथं 265ची लागण केली आहे बघा आणि 4.5 फुटी सरी आहे. तरी इथं मालक उभा आहे, तर त्यांची आपण जरा मुलाखत घेऊया. हो, काही मालक आहेत. ओ नमस्ते ठावरे. बरं या इकडे, इकडे या.
चला.
ही 265चा ऊस आहे ना?
हां.
फुटवा मोजून दाखवा बरं.
1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10, जवळजवळ 15-16 आहेत.
नाही नाही, सगळं मोजून दाखवा तुम्ही. हां, मोठ्याने.
16 आहेत हो.
16 आहेत का? तर ह्यांचं म्हणणं आहे 16 ते 17 फुटवा इथं. बरं, ही बियाणं कुठून आणलं होतं?
कोल्हापूर.
कोल्हापूर. पण ह्याला खर्च किती आला आतापर्यंत?
1.75 लाख झाले की.
हा, ह्या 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 एवढ्या क्षेत्राला?
1.75 लाख.
अहो.
3 एकरला 1.75.
3 एकरला 1.75 लाख रुपयांचा खर्च झालेला आहे आणि 15 ते 16 फूट आहेत. तर ही काय जेटा कोंब मोडायचं आहे काय?
हां.
तर ही जेटा कोंब मोडल्यानंतर काय होतं बरं नेमकं सांगा बरं तुम्ही, माहिती सांगा आम्हाला.
फुटवा फुटते.
बरं.
झाड फुगतंय.
ऊस फुगतंय का?
हां.
बरं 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 ह्याला खर्च की तुम्ही जी फवारणी केली ह्याच्या अगोदर किती केली म्हणजे कोणची औषधं वापरली?
मागच्या व्हिडिओला सांगितलं की आपण.
नाही नाही नाही, तरी बी एकदा सांगा की तुमच्या लक्षात असेल की राव.
लक्षात नाही.
बरं, खर्च किती आला फुटवा वाढ?
3.5 हजार आला.
हा?
3.5 हजार आला.
फुटवा वाढीसाठी 3,500 रुपये खर्च आला.
हां.
बरोबर आहे का नाही? बियाण्याला खर्च किती झाला?
सगळ्या मिळून 3 एकरला 1.75 लाख रुपये झाला की.
3 एकर नाही हो, हे 1.75 एकर आहे काय?
बियाण्याला 50,000 खर्च झालाय 3 एकरला.
बरं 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 बरं
2.75.
पावणे म्हणजे <clears throat> पावणे ते तणनाशक वगैरे काय?
तणनाशक मारले की, दोन वेळा फवारले की.
हां, त्याला खर्च?
8-9 हजार आला असता.
म्हणजे आत्तापर्यंत एक्झॅक्ट खर्च किती झाला ह्या ऊसाला आत्तापर्यंत?
ह्याला का सगळ्या सगळ्या?
नाही नाही, एवढे एवढे एवढ्याच ऊसाला, एवढ्याच क्षेत्र आहे ना तुमचं?
1.25 लाख झाला, 1.25 लाख झाला.
1.25 लाख रुपये खर्च झालाय.
ड्रिप सहित.
ड्रीपचं कशाला लागता राव? ड्रीपचं सोडून असतं, ड्रीप तुम्हाला राहणार आहे.
बरं बरं.
फक्त त्यांना आतापर्यंत लागल.
70, 50, 80 पर्यंत गेला असेल.
एक 70-80 हजार रुपये गेला आहे माणसं. तरी यांचा आतापर्यंत 70-80 हजार खर्च झालेला आहे.
तो बाकी आहे.
तर काही फुटवा अशा रीतीने आलेला आहे आणि ऊस चांगला. बियाणं कुठल्या गावावरून आणलं होतं?
आपण फवारलं गेल्या महिन्यात.
नाही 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 नाही, कुठल्या गावावरून आणलं होतं बियाणं हे?
कोल्हापूर.
कोल्हापूर.
केज.
कोल्हापूर केज, केज ना?
हां.
कोल्हापूर केज. रोप आणली होती. एक रोप केवढं मिळालं?
अडीच हो, अडीच अडीच अडीच.
2.5 रुपयाला एक रोप आणलेलं होतं. किती रोपं लागली माहिती आहे का?
15,000 लागले की.
15,000.
एकरी 5, 4.75 हजार जातात.
एकरी 4.75 हजार रोपं लागतात. परवडतंय का बियाणं? परवडतंय का ही परवडतंय?
पहिल्यांदाच केलाय.
तरी ह्यांचं म्हणणं आहे ह्यांनी पहिल्यांदाच केलेलं आहे.
ओके.
तरी अशा प्रकारे माहिती दिली आहे मालकाने. तुमचं नाव सांगा.
आकाश मारुती ठावरे.
बरं, मोबाईल नंबर?
9545510067.
बरं, आता तुम्ही व्यवसाय पण करता, हॉटेल व्यवसाय करता, म्हणजे शेती परवडते का हॉटेल व्यवसाय परवडतो?
होय.
आम्हाला जरा प्रश्नाचं उत्तर देता का?
बिझनेस धंदा.
म्हणजे धंद्यात जास्त पैसे मिळतात.
होय.
तरी ज्या शेतकऱ्यांची जागा रस्त्याच्या कडेने आहे त्यांनी बिझनेस बी थोडाफार केला पाहिजे आणि जोडधंदा असणं फार गरजेचं आहे शेतकऱ्यांना.
जोडधंदा पाहिजे.
नुसते शेतीवर भागत नाही असं ह्यांचं सुद्धा म्हणणं आहे, बरोबर ना? तरी पण ह्यांचं हॉटेल आहे, काय तुमच्या हॉटेलचं नाव सांगा.
काकाश्री.
काकाश्री हॉटेल. बरं, काय काय मिळतंय तिथं तुमच्या हॉटेलमध्ये? काय काय मिळतंय?
व्हेज नॉन व्हेज सगळं मिळतं जे पाहिजे ते.
Veg non veg.
खास करून शिक्कडे.
बरं, अजून?
ओके, एवढं व्हेज नॉन व्हेज सगळे जे मागेल ते.
बरं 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 बरं. म्हणजे सगळं म्हणजे अगोदर ऑर्डर द्यावं लागते का म्हणजे आल्यानंतर दिलं तर चालते?
कसं पण कसं पण.
बरं बरं, चालतंय चालतंय. तरी ह्यांचं म्हणणं आहे शेतीला जोडधंदा पाहिजे आणि त्याशिवाय शेती नुसती असेल तर ह्यांचं म्हणणं आहे जरा काय परवडत नाही का, का इन्कम मिळत नाही?
ना, जोडधंदा पाहिजेलच हो.
म्हणजे जोडधंदा पाहिजे असं यांचं म्हणणं आहे.
शेतीला जे पहिल्यांदा गुंतवणूक करायची, मग परत काय एक वर्षापर्यंत काय होत जास्त तर.
कसं आहे शेतीला शेतीला नाही, शेतीला भांडवल लागतं म्हणते ती. मग जगाचा पोशिंदा तुम्ही आहे, ह्याच्यावर जरा एक प्रश्नाचं उत्तर देता का आमच्या?
काय?
हा, बाकीची लोक जी म्हणतात किंवा बाकीची माणसं म्हणतात जगाचा पोशिंदा म्हणजे शेतकरी आहे, ह्याच्यावर तुमचं म्हणणं सांगा बरं.
नाही, बरोबर आहे, जगाचा पोषण तर शेतकरीच आहे.
हां, मग
काय
म्हणजे पुढं म्हणजे सांगा की काहीतरी.
मग शेतकऱ्यांनी पिकवलं तर जग चालेल ना.
असं आहे का?
हा.
बरं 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 बरं. म्हणजे शेतकऱ्यांनी जर पिकवलं तरच जग चाललं असं तुमचं म्हणणं आहे.
हा, बरोबर आहे.
बरं बरं, चालतंय. नमस्कार. आज आम्ही यांची मुलाखत घेतली. थावरे, गाव कुर्डू, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर एकदा सांगा.
9545510067.
बरं बरं. तुमचं हॉटेल पण आहे. हॉटेलचं नाव आहे काकाश्री हॉटेल. कुठला रोड ही? पंढरपूर का?
हां.
पंढरपूर रोड. कुर्डवाडीपासून किती किलोमीटर आहे?
1.5.
कुर्डवाडीपासून 1.5 किलोमीटर आहे. तर व्हेज नॉन व्हेज दोन्ही पण मिळतं आहे बघा इथं. तरी एकदा जी काय शेतकरी जरा असेल किंवा ग्राहक त्यांनी एक संपर्क साधा. नमस्कार.